केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
हुतात्मा जयवंतराव पाटील विद्यालय कणकी येथे दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ संपन्न. कणकी प्रतिनिधी. येथील हुतात्मा जयवंतराव पाटील विद्यालयात इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ अत्यंत भावूक आणि उत्साही वातावरणात संपन्न झाला. शालेय जीवनाचा महत्त्वाचा टप्पा पार करून पुढील वाटचालीस सज्ज झालेल्या विद्यार्थ्यांना यावेळी मान्यवरांनी मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक श्री डी. एस. शेंडे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून विद्यालयाचे सचिव माननीय प्रशांत रेड्डी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाली. याप्रसंगी इयत्ता आठवी, नववी आणि निरोप घेणाऱ्या दहावीच्या विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून शाळेतील आठवणींना उजाळा दिला आणि शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. या सोहळ्याला शिक्षक आणि कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यामध्ये प्रामुख्याने निशांत जाधव, आनंद भालेराव, भगवान बोंतावर, विष्णू मडावी, शेख इरफान, विजय बावणे, कुमारी दिव्या बावणे, पोचीराम मोहुर्ले, राजेंद्र ठाकरे, रामराव राठोड आणि नरसिंग खांडरे यांचा समावेश होता. कार्यक्रमाचे नेटके सूत्रसंचालन श्री आनंद भालेराव यांनी केले, तर उपस्थितांचे आभार श्री भगवान बोंतावर यांनी मानले. कार्यक्रमानंतर सर्व विद्यार्थ्यांना शाळेच्या वतीने स्वादिष्ट भोजनाचा आस्वाद देण्यात आला. विशेष कौतुकाची बाब म्हणजे या भोजनाच्या कार्यक्रमासाठी शालेय विद्यार्थिनींनी हिरिरीने पुढाकार घेत आपला सहभाग नोंदवला. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या डोळ्यात निरोपाचे अश्रू असले तरी भविष्यातील यशाचा आत्मविश्वास त्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता.
अशी पाखरे ती आणिक स्मृती ठेवूनी जाती, अशी पाखरे ती. दोन दिसांची रंगत संगत, दोन दिसांची रंगत संगत, दोन दिसांची नाती, अशी पाखरे ती.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा केटीएन महाराष्ट्र न्यूज. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.